नमस्कार मित्रांनो, मी आपला व्यावसायिक मित्र रुपेश कोलते माझ्या नवीन यूट्यूबच्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आता दादरला डिसिल्वा रोडमध्ये आहे. इथे हे बघा, हे 180 वॅटचे 3 सोलर स्ट्रीट लाईट पूर्ण प्रॉपर बांधून आणलेले आहेत बघा. आणि डिसिल्वा रोडला शेट्ये बिल्डिंग आहे. आपले वाकेडचे अमोददादा शेट्ये म्हणून आहेत आपल्या कोकणातील. त्या पाठीमागे त्यांचं ही सगळी सोसायटी आहे. ऑलरेडी मी एक 3-4 महिन्यापूर्वी त्यांना मी अशा 6 सोलर स्ट्रीट लाईट दिल्या होत्या. त्यांच्यावरती टॅरेस गार्डन आहे, त्या टॅरेस गार्डनवरती लावण्यासाठी त्यांनी मला चांगला फीडबॅक दिला, अभिप्राय दिला आणि काल मला त्यांनी परत ह्या 3 पीसची ऑर्डर दिली, त्या घेऊन आलो आहे. अशा सोलर स्ट्रीट लाईट आपण गेल्या 2 वर्षापासून सेल करतोय पूर्ण मुंबई महाराष्ट्रामध्ये, कोकण पट्ट्यामध्ये. जर आपल्याला तुमच्या घराच्या बाहेर, शेतामध्ये, वाडीमध्ये, चौकामध्ये लावायचे असतील तर आपल्या स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरला कॉन्टॅक्ट करा. मुंबईमध्ये पण आपण प्रत्येक स्टेशनला देतोय. मी आमोददादांचे मनपूर्वक धन्यवाद देईन की त्यांनी आपल्याला रिपीट ऑर्डर दिली आहे. जर तुम्हाला ह्याचे रेट जाणून घ्यायचे असतील, ह्याच्याबद्दल अधिक माहिती हवी असेल तर मी माझ्या यूट्यूबच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा कॉन्टॅक्ट नंबर देईन. मला पर्सनल कॉन्टॅक्ट करा, व्हॉट्सअप मेसेज करा, तुम्हाला याची पूर्ण प्रॉपर माहिती मिळेल. जर ऑर्डर करायची असेल तर नक्की आपल्याला कॉन्टॅक्ट करा आणि आपलं नवीन यूट्यूब चॅनल त्याला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.